बांधकाम कामगारांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करावे. प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर. शासनाच्या सर्व योजनांचा लाभ अधिकाधिक बांधकाम कामगारांना मिळण्यासाठी नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा विजयी करावे. त्यासाठी शिवकामगार सेनेच्या कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारांच्या सर्व लाभार्थीपर्यंत पोहोचावे, असे प्रतिपादन भाजपाचे उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. ते शिवकामगार सेनेच्या बांधकाम महिला कामगार कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, रूफटॉप सौर ऊर्जा आणि अनेक जनकल्याणाच्या योजना राबवल्या आहेत. रूफटॉप योजनेत एक कोटी लोकांनी नोंदणी केली आहे, त्यात महिलांनी सहभागी व्हावे. महाराष्ट्र शासनही अनेक सवलती बांधकाम कामगारांना दिल्या आहेत. सुरेश खाडे हे कामगार मंत्री आहेत, त्यांना सांगून शिवकामगार सेनेच्या एका पदाधिकाऱ्याला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावर घेण्यास सांगितले जाईल. बांधकाम कामगारांनी तीस हजारचे मताधिक्य दिले तर माने एक लाखाहून अधिक मतांनी विजयी होतील. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारांच्या घरी जाऊन धैर्यशील माने यांना मतदान करण्याविषयी आवाहन केले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिवकामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगट, गुंडू वड्ड, बंडोपंत सातपुते, बी जी चांदूरकर, सीमा पवार, रसिका साळुंके, मनीषा नाईक, संगीता सिंग, कविता तोरगले आदी उपस्थित होते. सुभाष लोखंडे यांनी प्रास्ताविक केले. जितेंद्र ठोंबरे यांनी सूत्रसंचालन केले. निलेश दीक्षांत यांनी आभार मानले. समाजकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.